गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर योजना भ्रष्टाचाराचं कुरण झाल्याचं उघड. माझा इन्व्हेस्टिगेशनमध्ये धक्कादायक वास्तव उघड. मंत्री अतुल सावेंच्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार. chhatrapati sambhajinagar मधल्या इंग्रजी शाळांमधील गैरप्रकारांची ओबीसी मंत्री अतुल सावेंकडून गंभीर दखल. सुविधा न देणाऱ्या शाळांची मान्यता रद्द करणार, तपासणी करणाऱ्यांनी दिशाभूल करणाऱ्यांवरही कारवाईचा इशारा. उपमुख्यमंत्री eknath शिंदेंची काल दिल्लीवारी. केंद्रातील अनेक बड्या नेत्यांची भेट घेतल्याची सूत्रांची माहिती. कारण अद्याप गुलदस्त्यात. आकाशवाणी आमदार निवासातील अजंता केटरर्सचा परवाना निलंबित. निकृष्ट जेवण दिल्याप्रकरणी अन्न आणि औषध प्रशासनाची कारवाई. आमदार संजय गायकवाडांचा आमदार निवासातील राड्याप्रकरणी 37 तासांहून अधिक काळ लोटला तरी कारवाई नाही. सुप्रिया सुळेंकडून तक्रार दाखल केल्यानंतरही कारवाई न केल्यानं सवाल. सरकार आज बहुचर्चित जनसुरक्षा विधेयक मांडणार. हरकती सूचनांनंतर सरकारनं विधेयकात केले 3 महत्त्वाचे बदल. संयुक्त समितीचा अहवाल माझाच्या हाती एक्सक्लुझिव्ह. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीनं एकत्र येणं गरजेचं नाही. संजय राऊतांचं अतिशय मोठं विधान. दोन्ही भावंडांनी एकत्र येण्यासाठी जनतेचा दबाव असल्याचाही दावा. 75ची शाल अंगावर पडते याचा अर्थ आता थांबावे असा असतो. moropant pingle 75ची आठवण सांगत भागवतांचा सुतोवाच. 75 नंतर माणसानं बाजूला होत इतरांना संधी दिली पाहिजे असंही विधान. मुंबईच्या आझाद मैदानातील गिरणी कामगारांचं आंदोलन तुर्तास स्थगित. तोडगा काढण्यासाठी आज विधान भवनात बैठक. शिंदेंच्या शिवसेनेची माहिती. दक्षिण मुंबईतल्या पूर्व पश्चिम विभागाला जोडणाऱ्या कर्नाक पुलाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. शिंदे दिल्लीत तर अजितदादा विधानभवनात असल्यानं लोकार्पणाला अनुपस्थित. vidarbhaतील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरला orange alert. चंद्रपुरातील ब्रह्मपुरी आणि भंडाऱ्यातील सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. तर vidarbhaत 2 दिवसात 7 जणांचा मृत्यू. नागपुरात झालेल्या मुसळधार पावसानंतर बेलतरोडी भागात पाणी साचलं. खासगी शाळेतही पाणी भरल्यानं सुट्टी जाहीर. राज्यभरात गुरुपौर्णिमेचा उत्साह. विविध मंदिरांमध्ये उत्सवांचं आयोजन. शिर्डी, शेगाव, अक्कलकोट, नृसिंहवाडी सकाळपासूनच भाविकांची गर्दी. 4.4 रिश्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपानं राजधानी दिल्ली हादरली. नोएडा, गाझियाबाद, मेरठमध्येही धक्के. हरियाणाच्या झज्जर मध्ये भूकंपाचं केंद्र.
प्रकाश राज, राणा दगुबत्ती, विजय देवरकोंडा, श्रीमुखी लक्ष्मी मांचूसह 29 अभिनेते सेलिब्रिटींवर हैदराबादमध्ये गुन्हे दाखल. सट्टेबाजीच्या ॲपशी संबंधित प्रकरणात गुन्हे दाखल झाल्याची माहिती. पंढरपुरातील विठ्ठल मंदिराला 1 कोटी 10 लाखांचं 87 किलो चांदीचं महाद्वार अर्पण. अहिल्यानगरातील भाविकाकडून महाद्वार दान.